एकजूट कशी की जय भवानी, कामगार एकजुटीचा हम सब हम सब. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आणि सर्व इंडिगोचे जे जे लढाऊ कामगार आहेत तुमचे सर्व, त्या सर्वांना मी सर्वांना सलाम करतो. लक्षात ठेवा, एकजूट कशी असावी ती आज इथे शिकायला पाहिजे. लक्षात ठेवा की बाळासाहेबांच्या विचारांनी या दोन्ही संघटना आज चाललेल्या आहेत, परंतु कामगार आणि कामगारचं हित हे दृष्टिकोन ठेवून आपण सर्व पुढे चाललेले आहेत आणि ही एकजूट दाखवले, त्याबद्दल मी तुम्हाला सलाम करतो. लक्षात ठेवा, गेली तीन दिवस आपण रात्रंदिवस हे सर्व आपले आज दीपक गायकवाड बोलले, संतोष धुरी, राजा खांजे, संतोष कदम, आमचे सर्व पूर्ण टीम आज तुमच्या न्याय हक्कासाठी आणि तुम्हाला जे काही प्रॉमिस केलेलं होतं ते ज्यांनी तोडलं असे बलाढ्य अशी इंडिगो अजाईल कंपनी, आणि ते आज दाखवत होते. असे दीपक गायकवाड बोलले की आम्ही येत नाही जा, पण कामगाराची ताकद काय असे ते तुम्ही दाखवलात. या कामगाराची ताकद या कामगार ताकद आजच नाही मुंबईत दाखवलेली आहे, तर मुंबई घडवण्यासाठी पण जो कामगार पुढे होता तो हाच कामगार त्यांनी या दिल्लीला पण झुकवलेला आहे. लक्षात ठेवायचं मात्र. आणि आपल्याला माहीतच आहे की नेहमीच हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आलेला आहे आणि त्यामुळे हा हा जो इतिहास आहे आपण सर्वांनी एक ताकद दाखवली आहे. काल पावणे सातला मला वरुण द्विवेदीचा फोन आला, त्यांनी आम्हाला सांगितलं किंवा काय प्रकार चालू आहे, त्या सर्व घडामोडी त्यांना अंदाज आला, ते बाहेरगावी होते. जसे त्यांनी एअरपोर्टला उतरलं त्यांना अंदाज आल्यावर त्यांनी मला फोन केला, सांग विचारलं बाबा असं झालेलं आहे, आणि मी सांगितलं सर्व की तुम्ही आम्हाला बॅक स्टॅपिंग केलेले. ज्यावेळेला आम्ही पहिली सुरुवातीला पंधरा हजारची, बघा एक लक्षात ठेवा, आम्ही ज्या युनियन ज्या आम्ही विचार करतो तो कशा पद्धतीने विचार करतो हे तुम्हाला पहिलं माहिती असणं गरजेचं आहे. सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय कामगार निर्माण केली त्यावेळेला एक मोठं वाक्य घोषणा एक चांगली दिली की ती कंपनी जगला तर कामगार जगेल. तर मग कंपनी कधी जगते?
तर आपण त्यांना जे सहकार्य केलं, जे काही नियम आहेत ते पाळले आणि त्यांचं काम चांगलं केलं तर कंपनी जगते आणि ती टिकते, लक्षात ठेवा. मग हे टिकण्यासाठी युनियननी पण काही वेळेला थोडं फ्लेक्झिबल राहणं गरजेचं आहे. मग ते कसं राह राहायचं असते की ज्याला आपण कोणतीही मागणी माग मागितली की त्यावेळेला कंपनीची खरी परिस्थिती काय आहे, फायदा तोटा बघून आणि आपल्या सर्व कामगार गरजा बघून आपल्या पण थोडे पुढे मागे व्हावं लागतं. आपण जेव्हा सुरुवातीला पंधरा हजारची मागणी केली, पंधरा हजार आपल्याकडे सर्व रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड सर्व आहे. पंधरा हजारची मागणी केली तीन वर्षासाठी, पंधरा हजार, पाच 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 हजारची अशी पंधराची मागणी केली. हे आता मिळणार नाही ते वाजून, परंतु त्यानंतर केली होती त्यावेळेला त्या मॅनेजमेंटनी आर एल सी कडे नंतर आमची हेअरिंग झाली, त्यावेळेला चार हजार, साडेतीन हजार आणि साडेतीन हजार असं अकरा हजार आम्ही देण्याचं मान्य केलं आम्हाला. ही सुरुवात करतोय मी सांगणार, ही दोन हजार तेवीसची गोष्ट, चोवीसची गोष्ट सुरुवातीची. आणि जेव्हा साडे हा अकरा हजारचा जेव्हा करार आम्हाला मान्य केला, बोला म्हणजे ठीक आहे म्हणून आपण चांगला करार करायचं चांगलं आणि त्या पद्धतीने कामगारांना न्याय द्यायचा प्रयत्न करायचा. त्यानंतर पुन्हा मॅनेजमेंटने आपल्याला धोका दिला आणि नंतर मग परत हमको इतना नहीं हो जाएगा, हम लोग एक साल के लिए कर सकते. आणि मग एक सालसाठी किती तर आपण चार हजार देऊ शकतो, लक्षात ठेवा. आता आम्ही मोठा मोठा विचार केला की या इंडिगोच्या हजारच्या कामगारांना नेहमी सहाशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये आणि गेल्या वेळेला सतराशे रुपये मिळाले, बरोबर ना असं? तर असे एवढी अमाऊंट कधी कामगारांना मिळाली नव्हती आजायच्या. मग आम्ही दोन्ही युनियनने असा निर्णय घेतला की बा चला हे कुठेतरी एक, कारण का आज जो अजायलचा कामगार आहे इंडिगोने तुमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. कारण इंडिगो जेव्हा अजाईल कंपनी जेव्हा दिल्ली बेस असते त्यांनी त्यांनी सेंट्रल बेस पहिल्यापासून लागू करायला पाहिजे होता. आणि एअरपोर्टसाठी खास एक आपली जजमेंट आली की which highest जो मिनिमम वेज असतो तो कामगारांना दिला पाहिजे. म्हणजे आपल्या स्टेटमध्ये maharashtra गव्हर्नमेंटचा जर हायेस्ट मिनिमम वेज असेल तर तो कामगारांना दिला पाहिजे किंवा दिल्लीचा असेल तर तो दिला पाहिजे, लक्षात ठेवा. हा ह्या जजमेंट आहे आपल्याकडे. आणि असं असताना पण सेंट्रल गव्हर्नमेंटचा वेज अजूनपर्यंत लागू केला केला नव्हता. तर आपली पहिली मागणी होती पहिल्यापासून की मग सेंट्रल वेज पण लागू लागू झालं पाहिजे सर्व कामगारांना आणि मग त्याच्यावरती मग आपण जे काय वाढ करू ती वाढली पाहिजे. हा आपला पहिला माग मागणीचा आपला सूर होता. तर त्या पद्धतीने आपण बोललो की ठीक आहे, सेंट्रल वेजचं लागू होईल, त्यानंतर मग चार हजारची वाढ जी सरसकट झाली पाहिजे सर्व कामगारांना, कुठचेही स्लॅब पाडायचे नाहीत. आणि ही प्रामाणिक भावना जेव्हा दोघांची झाली, मग हवाई कर्मचारी जे संतोष धुरी होते, गायकवाड होते, आमच्या सर्व टीम होती, आम्ही पण बोललो की ठीक आहे, कामगारचं भलं होत असेल आपण चार हजार घ्यायला काय हरकत नाही. मग हे चार हजार केव्हा मिळाले पाहिजे?
तर दोन हजार चोवीसपासून एप्रिल दोन हजार चोवीसपासून मिळायला पाहिजे असं. बरं, मग तेव्हा ते बोलले आता मग आमचं आता पी एफमध्ये प्रॉब्लेम होणार, ई एस I C आमचा प्रॉब्लेम होणार, आम्ही जे रेस एरिया दिलं की मग आम्हाला बर्डन पडतोय. मग ते पण आम्ही भुया कुठे बोललो, मग आम्हाला ठीक आहे, एक लमसम अमाऊंट आम्हाला पाहिजे. एक आम्ही दोघांनी मिळून ठरवली एक वीस हजारची लमसम अमाऊंट कामगारांना द्या, जेणेकरून त्यांचं नुकसान होता कामा नये, लक्षात. आणि त्या ती गोष्ट आम्ही जेव्हा त्यांना दिली, सांगितलं, तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही ठीक आहे याच्यावरती विचार करतो म्हणून. आणि चार हजार सरसकट आणि वीस हजार आणि तिसरी मागणी आपली आहे ती सर्वांना कायमस्वरूपी कामगार झाले पाहिजे. हे तीन मुद्दे आपल्या प्रामाणिकपणे आपण मांडले होते. परंतु मध्ये ते सर्व काय झालं, काय चमत्कार झाला, काय राजकारण झालं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि कोणतरी एक चोर कंपनी आली, जसं संतोष दुरी बोलले त्याची चोर कंपनी कोणतरी आली आणि तुमची सर्वांचं वाटोळं करून टाकलं, लक्षात ठेवा. ते आता बोलताय की अरे आम्ही किती एवढे दिले तेवढे, तुम्ही काय दिले तर जर तुम्ही दिले असते तर आज समोर उभं राहून आमच्या समोर बोलले असते, तुम्ही लक्षात ठेवा. आज तुम्ही
Hello hello.
Hello hello तर तुम्ही समोर उभं राहून बोलले असते. आज चार दिवस आम्ही आपले सर्व टीम म्हणजे हवाई कर्मचारी असो, भारतीय कामगार सर्व पदाधिकारी आज पुरा एअरपोर्ट.